बीड आरोपीचं एक नवं सीसीटीव्ही आता समोर आलं. आरोपी बालाजी तांदळेचा सीसीटीव्ही समोर आला. धनंजय देशमुख यांना पोलीस ठाण्यात धमकावणाऱ्या बालाजी तांदळेचा आणखी एक कारनामा आता उघड झाला. आरोपींना पोलीस ठाण्यामध्ये ब्लँकेट देण्यासाठी ब्लँकेटची खरेदी त्याने केली आणि ही खरेदी करतानाचा सीसीटीव्ही आता समोर आलाय. गेवराई इथल्या एका मॉलमधून तांदळेनं हे ब्लँकेट खरेदी केले. गेवराई पोलीस ठाण्यामध्ये अटक असलेल्या विष्णू चाटेला हे ब्लँकेट दिले. यापूर्वी सुद्धा बालाजी तांदळे यानं केस न्यायालय परिसरात आरोपींना पिण्याच्या पाण्याच्या बाटल्या दिल्या होत्या. तर बीडमधून एक महत्वाची बातमी सध्या समोर येते. बीड आरोपीचं एक नवं सीसीटीव्ही आता समोर आलंय. आरोपी बालाजी तांदळेचं हे सीसीटीव्ही आहे. धनंजय देशमुख यांना पोलीस ठाण्यात धमकावणाऱ्या बालाजी तांदळेचा हा एक आणखी सीसीटीव्ही समोर आलाय. यामध्ये तो ब्लँकेट खरेदी करताना दिसतोय. गेवराई इथल्या एका मॉलमधून तांदळेनं हे ब्लँकेट खरेदी केले होते आणि गेवराई पोलीस ठाण्यामध्ये अटक असलेल्या विष्णू चाटेला हे ब्लँकेट दिल्याची माहिती आहे. यापूर्वी सुद्धा बालाजी तांदळे यानं केज न्यायालय परिसरामध्ये आरोपींना पिण्याच्या पाण्याच्या बाटल्या दिल्या होत्या. सविस्तर माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर पतंगे यांच्याकडून. ज्ञानेश्वर, या बालाजी तांदळेचा आणखी एक सीसीटीव्ही समोर आलाय, याबद्दल अधिकचे तपशील समोर येत आहेत.
संतोष देशमुख खून खटल्या प्रकरणी या दररोज नवनवीन सीसीटीव्ही फुटेज खरं तर समोर येताना आपल्याला पाहायला मिळते. बालाजी तांदळे हा माजी सरपंच याने यापूर्वी संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांना बीड पोलीस ठाण्यामध्ये धमकावल्याचा प्रकार घडला होता आणि याच बालाजी तांदळेचा आणखी एक प्रताप खऱ्या अर्थानं पुढे आलेला आहे. त्याने या प्रकरणातील आरोपी विष्णू चाटे याला गेवराई पोलीस ठाण्यात देण्यासाठी एक ब्लँकेट खरेदी केली आणि हे ब्लँकेट खरेदी करतानाचा सीसीटीव्ही फुटेज समोर आले. त्यामुळे ही एक धक्कादायक घटना म्हणावी लागेल. बालाजी तांदळे हा या मकोपामध्ये मकोकामध्ये आरोप अटक असलेल्या आरोपींचा साथीदार आहे किंवा त्यांच्या संपर्कात आहे, त्याच्यावर कारवाई व्हावी अशी वारंवार मागणी धनंजय देशमुख हे करतायत आणि त्यांच्या मागणीला पुष्टी देणाराच हा व्हिडिओ आहे असं म्हणा म्हणावं लागेल. आता या व्हिडिओ संदर्भात पोलीस किंवा तपास यंत्रणा नेमका काय निर्णय घेतात, बालाजी तांदळे यांना पोलिसांकडून ताब्यात घेतलं जातं का, या सीसीटीव्हीचा हे सीसीटीव्ही तपासली जातात का, हे पाहावं पाहावं लागेल. एक मात्र खरं आहे की या प्रकरणामध्ये रोज नवीन नवीन खुलासे होत आहेत, नवीन नवीन घटना समोर येत आहेत. आता पोलिसांच्या कारवाईकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.
आता या तांदळेवर पोलीस काही कारवाई करतात का हे पाहणं महत्वाचं आहे. धन्यवाद ज्ञानेश्वर माहितीसाठी.